आपण पूजा पाठ आणि नारळ तेलाचा खाण्याचा वापर करतो. त्याचबरोबर कच्चा आणि सुका नारळ आपण खात असतो. त्याचबरोबर आपण नारळाचे पाणी पितो. आपल्या घरामध्ये नारळ फोडले असेल तर त्याचा अनेक प्रकारे उपयोग करू शकतो. ते आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. आपण नारळाचे पाणी पितो कारण नारळाच्या पाण्यात प्रोटीन आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्याचबरोबर अनेक प्रकारचे मिनरल्स असतात. नारळामध्ये फायबर असते. आपण जर नारळ झोपण्याच्या अगोदर खाल्ले तर तो आपल्या कब्जेची समस्या कमी होते. त्याचबरोबर पोटासंबंधी अनेक समस्या दूर होण्यास मदत मिळते. त्यामुळे आपण झोपायच्या आधी पंधरा मिनिटे नारळ खाल्ले तर आपणास भरपूर फायदे मिळतात. आपण झोपण्याआधी नारळ खाल्ले तर हृदयास म्हणजे दिल स्वस्थ राहण्यास मदत होते. त्यामध्ये असलेले फॅट आपल्या शरीरात असलेले चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत होते. या प्रकारे आपण जर नारळ खाल्ले तर हृदयाच्या समस्या धोका कमी होतो. एस एस सी रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत मिळते. काही लोकांमध्ये वजन वाढण्याची समस्या सतावत असेल, त्याचबरोबर आपल्या शरीराची अतिरिक्त चरबी कमी करण्याची समस्या वाढू लागली असेल तर त्यांच्यासाठी नारळ खाणे चांगले आहे. आपण जर झोपण्याआधी नारळ खाल्ले तर त्यामध्ये असलेले फायबर कब्ज सारख्या समस्याबरोबर आपली पाचनशक्ती वाढवण्यास उपयुक्त आहे. त्याचबरोबर आपल्या शरीराची अतिरिक्त चरबी म्हणजेच एक्स्ट्रा फॅट कमी करण्यास मदत मिळते. आपण जर कच्चा नारळ खाल्ला तर आपले शरीर स्वस्थ राहण्यास मदत मिळते. आजच्या टेक्नॉलॉजी आधुनिक युगात झोपण्याची म्हणजे अनिद्रा समस्या जवळजवळ सगळ्यांनाच सतावत असते. जर आपल्या बाबतीत असे होत असेल तर आपण झोपण्यापूर्वी अर्धा तास आणि नारळ खा. त्यामुळे आपली अनिद्रा समस्येपासून आपली सुटका होईल. त्यामुळे आपली झोप पूर्ण होईल. तसेच त्वचा संबंधित समस्या म्हणजे डाग धब्बे आणि मुरूम यांच्यापासून सुटका करण्याचे नारळ खूप फायदेशीर आहे. आपण जर झोपण्यापूर्वी अर्धा तास नारळ खाल्ले तर आपल्या त्वचासंबंधी अनेक समस्या आपली सुटका होईल. तरी आपण नारळाचे अवश्य सेवन करा. त्यामुळे आपल्या अनेक समस्यापासून आपली सुटका होण्यास मदत होईल.